नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. परिमंडळ ३ कल्याणमध्ये नागरिकांचे गहाळ व चोरी झालेले 71 मोबाईलचे वितरण कार्यक्रमाबाबत परिमंडळ ३ कल्याण अंतर्गत सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभागातील डोंबिवली पोलीस ठाणे, मानपाडा पोलीस ठाणे व विष्णुनगर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे वापरातील मोबाईल चोरी व गहाळ झाले होते.
नमूद गहाळ व चोरी झालेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठांच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस आयुक्त ठाणे शहर माननीय श्री संजय जाधव, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण माननीय श्री अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ ३ कल्याण माननीय श्री सुहास हेमाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग डोंबिवली यांचे मार्गदर्शनाखाली डोंबिवली पोलीस ठाणे, मानपाडा पोलीस ठाणे, विष्णुनगर पोलीस ठाणेमध्ये तांत्रिक ज्ञान असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके नियुक्त करण्यात आली होती. सदर पथकांनी CEIR या पोर्टलचा वापर करून तांत्रिक विश्लेषण करून खालीलप्रमाणे किमतीचे गहाळ व चोरी झालेले मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. 1. डोंबिवली police station 23 mobile, 2. Manpada police Thane 24 mobile, 3. Vishnunagar police Thane 24 mobile असे एकूण 71 मोबाईल फोन अंदाजे 12,28,000 रुपये किमतीचे संबंधित तक्रारदार यांना ओळख पटवून दिनांक 5 जुलै 2025 रोजी 12 वाजता लेवा भवन, मंगल कार्यालय, दत्तनगर, डोंबिवली पूर्व या ठिकाणी हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. सदर कार्यक्रमाकरता श्री सुहास हेमाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग डोंबिवली तसेच मानपाडा, विष्णुनगर, डोंबिवली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.